तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि सावित्रीबाईंच्या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देते. पण आज शुभेच्छा देऊ ह्या सरकारचा शोक प्रस्ताव मांडू, हेच मला कळत नाही. आपल्या Maharashtra चा कणा अंगणवाडी सेविका, शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या, शिक्षणाचा जो पाया आहे, जो ठसा आहे, तो घट्टपणे धरणाऱ्या या अंगणवाडी सेविका ह्यांच्याकडे जर हे सरकार, हे मायबाप सरकार जर दुर्लक्षित करत असेल तर पूर्ण व्यवस्था कोसळली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून ह्या सरकारचा मी धिक्कार करते, निषेध करते. अनेक दिवसापासून जर अंगणवाडी सेविका अंगणवाड्यांना टाळ्या ठोकून बसल्यात आणि तुम्हाला याची काही काळजी नाही आहे, ज्या मुलांना शिक्षण देणाऱ्या ह्या ज्या अंगणवाडी आहेत जर तुम्हाला ते सुरूच करायच्या नाही आहेत आणि मग दुसरीकडे तुम्ही 12वी पास हा निकष लावता, म्हणजे तुम्ही दोन्ही बाजूनी बोलता का हो? दुतोंडी सरकार आहे, तीन तोंडी सरकार आहे असं म्हणायला हरकत नाहीये. मग शिक्षण कोण देणार आमच्या मुलांना? मग सांभाळणार कोण आमच्या मुलांना? आणि मग जेव्हा इलेक्शन ड्युटी लागते किंवा दुसरे काय घरोघरी जाऊन उन्हातान्हात सर्वे करायची वेळ येते तेव्हा मग कामापुरती मामा. साधं फक्त 10,000 तुम्ही पगार वाढवता, परत इथे पण दुतोंडीपणा, इथे तुम्ही 10,000 पगार वाढवता आणि त्याचसोबत तुम्ही सिलेंडरचा भाव 1500 करता. आता सूर्यमणी दादा म्हणाले साधं डोक्याला लावा, केसाला लावायचे तेलाची पण एवढं महाग झालंय, कसं घर चालेल? त्यानंतर त्या अदानीच्या चक्करमुळे आज सगळ्यांनाच लाईट बिल डबल टिपल येतं. ते MSEBची लोक आपल्याला हप्त्यामध्ये पण द्यायला तयार नसतात. वन वन आपल्याकडे येतात आणि म्हणतात, वन वन माझ्याकडे महिला येतात आणि ते सांगतात की आम्हाला एवढं जास्त इलेक्ट्रिसिटीचं बिल आलंय, आम्हाला फक्त हप्त्यात देऊ द्या, आम्ही बाकी काही नाही. ते पण द्यायला तयार नसतात. त्याच्यानंतर आज नळ ज्यांच्याकडे नाही त्यांना पण पाण्याचं बिल येतं. काय चाललं काय? एवढी तुम्ही आमची पिळवणूक करता आणि तुम्हाला आम्ही फक्त 26,000 मागतोय. मग इतर वेळेस तुम्ही भरून भरून 50 खोके कसे देता हो?
मग असं समजावं की अनधिकृत पैसा ह्यांच्याकडे जास्त जमलाय. कसा जमला अनधिकृत पैसा? आठवतं का 2000 नोटा बंद केलेल्या? सगळे चालना आल्या, पण अजूनही त्यांच्या राज्यामध्ये 500च्या नोटा, 2000च्या नोटा, अजूनही त्यांच्या 2000च्या नोटा, पण अजूनही त्यांच्या राज्यामध्ये पैसे बदलायचं चाललंय. हे कुठे जात आहेत? नेमकं इलेक्शनच्या तोंडावर हे करतात. अनधिकृत पैसा त्यांच्याकडे वाढतोय, पण 26,000 तुम्हाला हे सरकार देऊ शकत नाही. आणि गुंगी बहिरी म्हणजे मूकबहिरा सरकार आहे, त्यांना काही पडलंच नाहीये तुमचं, निगरगट्ट झालंय त्यांना तुमचं. एक तर तुम्ही महिला आहात, दुसरं तुम्ही तळागाळात काम करताय, म्हणून जेवढं शोषण करायचंय तेवढं करा. महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन ह्या सरकारचा एकदम खालच्या पातळीचा आहे. जणू काय तुमचं अस्तित्वच नाहीये ह्या पद्धतीचं हे सरकार आहे. वरपासून खालपर्यंत. जसं वरती त्यांचे जे मेन बॉस आहेत त्यांचा जो महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्यांच्या मंत्र्यांचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे, तसंच ह्या लोकांचा Maharashtra सरकारमध्ये पण बघण्याचा दृष्टिकोन आहे. आज आपल्या सावित्रीच्या लेकी, त्या कुस्तीपटू ज्यांना एवढे मोठे मेडल मिळाले आपल्या देशासाठी, त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या खासदारांना निलंबन केलं नाही, पण ज्या खासदारांनी त्यांच्या विरोधात प्रश्न विचारले ते 146 खासदारांचं निलंबन केलं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की हे किती निगरगट्ट सरकार आहे. म्हणजे काही बोलायचंच नाही यांच्या विरोधात, हम बोले सो कायदा. म्हणजे एवढा अहंकारी एक माणूस कसा असू शकतो? मला कीव येते, मला भीती वाटते की या देशाचं काय होईल, की आपल्या देशामध्ये इंदिरा गांधी, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, बाबासाहेबांनी दिलेली लोकशाही आहे, पण जे लोक ह्या लोकशाहीचा कणा आहेत, म्हणजे तुम्ही महिला, अंगणवाडी सेविका, तळागाळात काम करणारे जे लोक जे आपल्या लोकशाहीचा कणा आहेत, आज तुम्ही त्यांचाच आवाज हिसकवला, त्यांचाच गळा दाबला, त्यांच्या जर पोटावर पाय दिला आणि त्याच्यावर तुम्ही जर त्यांचं ऐकायलाच तयार नसाल तर लोकशाही या देशात कशी टिकेल? ही खूप मोठी धोक्याची घंटा आहे आणि आता आपण पेटून उठायला पाहिजे.
फक्त मास्क घालून, मुखवटा घालून, मला आवडली तुमची कल्पना सूर्यमणी दादा, मला खूप आवडली कल्पना, पण ह्या पलीकडे पण आता आपण जाणं गरजेचं आहे. काय करायला पाहिजे, आपली रणनीती बदलण्याची गरज आहे, कारण का हे खरंच मूकबहिरं झालंय. असं मी काल पण म्हणली, गदा गदा हलवा असं वाटतं, ह्यांच्या मंत्र्यांना पण माहिती नाहीये की नेमकं कामं कशी करायची ते. परवा विधानसभेमध्ये त्यांचे मंत्री म्हणाले 20% वाढ, 20% वाढ, कुठे? फक्त कागदावर 20% आहे, प्रत्यक्ष तुम्हाला कोणालाही काही पैसे मिळाले नाहीये. आणि काय होणार आहे एवढ्याशा छोट्या वाढीने जरी झाली तरी? एका हाताने देतात, दुसऱ्या हाताने दुप्पट घेतात हे लोक. आणि एक महिलेवर आज एवढा जर अत्याचार होत असेल, तुम्ही चटणी भाकरीचं आंदोलन करताय, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन करताय, पण हे हलणार. काँग्रेस पक्ष हा दीन दलितांचा, महिलांचा, अपंगांचा पक्ष आहे, शेतकऱ्यांचा पक्ष आहे. नेहमी काँग्रेसची सरकार होती तेव्हा आपल्याला एक वाली तरी होता की काँग्रेसची सत्ता आहे, आपल्याला आपल्या मागण्या नक्की पूर्ण होतील. पण आज ह्यांच्याकडे जाणार कोण? ह्यांच्या मंत्र्यांकडे जायलाच महिलांना भीती वाटते. मला सांगा, असं एक जसं भारत जोडो यात्रेचं उदाहरण दिलं, राहुल गांधी चालत होते आणि महिला येऊन त्यांना जवळ घेत होत्या, त्यांच्या डोळ्यात पाणी येत होतं. जसं इंदिरा गांधी आणि राजीव गांधींना सगळे जाऊन मिठी मारत होते आणि त्या मिठीमुळेच राजीव गांधींचा जीव गेला. पण राहुल गांधी घाबरले नाही. सगळ्या महिला येऊन 2 मिनिटं विचार करा, ह्या लोकांच्या मंत्र्यांना किंवा माननीय पंतप्रधानांना कोणी मिठी मारायचं धाडस तरी करेल का? माझ्या तर अंगावर किळस आहे. प्लेन मध्ये बसून टाटा बाय बाय करतात, जमिनीवर उतरा. बरोबर म्हणालात तुम्ही गायकवाड साहेब, इलेक्शन आलं की ह्यांना सगळं सुचतं. आता काहीतरी मोठं उद्घाटन घेत आहेत, पण मुंह में राम बगल में छुरी. 17 एप्रिलला रामनवमी आहे, तेव्हा घ्या ना मोठं उद्घाटन. एवढी घाई कसली आहे? अजून मंदिराचं बांधकाम पूर्ण पण झालं नाहीये, तरी घाई काय? इलेक्शन आहे म्हणून. 17 एप्रिलला चांगल्या पद्धती तुम्ही घेऊ शकला असता, पण नाही. ह्यांचे नेहमी काय ना काहीतरी ह्याचे कट कारस्थान चालू असतात, म्हणून आपण सावध राहूया. मला एक सांगा, एवढी मोठी अंगणवाडी सेविकांची चळवळ आहे, बरोबर? तुम्ही म्हणता की तुम्ही शासनाच्या विरोधात आहात, सरकारच्या विरोधात आहात, नेहमी आपण शासनाच्या विरोधात असतो, मग येतात कसे हे लोक निवडून?
नाही, मी तुम्हाला सांगते काय, सूर्यमणी गायकवाड बरोबर बोलले. एका घरात पती दुसरीकडे मतदान करतात, पत्नी दुसरीकडे करतात. म्हणून आजपासून जेव्हा घरी जाल तेव्हा दम द्यायचा. मला माहितीये दम दिला की मतदान होतं. माझ्याच मतदारसंघात कमावणाऱ्या महिला आहेत, बिडी कामगार महिला आहेत, यंत्रमाग कामगार महिला आहेत, कचरा वेचणाऱ्या महिला आहेत, घरेलू कामगार महिला आहेत. महिला बरोबर मतदान करतात आणि इकडे महिला दम पण देतात. तुम्ही कमावता तर तुम्ही का नाही दम देऊ शकत? बरोबर आहे का नाही? म्हणून ते काम करा. घरी जेवढे असतील त्या सगळ्यांना सांगा की ह्या वेळेस विरोधात सत्ताधारी जे आहेत त्यांच्या विरोधात मतदान झालं पाहिजे. त्या मतदानात एवढी ताकद आहे की त्या एका मतामुळे तुमचा 26,000 तुम्हाला मिळवू शकतो. मला असं वाटतं ह्या वर्षी जे लोकसभा इलेक्शन होणार आहे ते कदाचित म्हणजे लोकशाहीचं एवढं बँड वाजवतायत ही लोक की हे इलेक्शन कदाचित शेवटचं असेल. आपला जो मतदानाचा हक्क आहे, जो सर्वात मोठा अधिकार आहे लोकशाहीत, तो पण आपल्याकडून हिसकावून घेतील. म्हणून सावध राहायला पाहिजे. आता तळागाळातून आंदोलनं उभी झाली पाहिजे. आपण सगळे तयारीला लागा आंदोलन करण्याचा, इलेक्शनचा नाही. आणि इलेक्शनमध्ये पण एकमेव आपल्याकडे ते यंत्र राहिलंय, ब्रह्मास्त्र, आणि तुम्ही करून दाखवू शकता, मला खात्री आहे. सूर्यमणीजी, तुम्ही म्हणालात की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, महिला बाल विकास मंत्री सगळ्यांकडे मीटिंग लावा. मी लावते, मी 100% लावून देते मीटिंग. पण मागणी पूर्ण करतील का नाही ह्याची गॅरंटी का? कारण का मूक भैर निगरगट्ट. म्हणून सरकार बदलण्याशिवाय आपल्याकडे दुसरा काहीही थोडं थांबावं लागणार आहे फक्त. पण आपण आपलं काम करणार, आपण दबाव टाकणार, आपण सरकारला हलवण्याचा प्रयत्न करणार. पण हे सरकार कधी हलतं? जेव्हा 50 खोक्यांची गोष्ट होते तेव्हाच हे हलतं. मग एका रात्रीत हलतात. मग तीच जी गडबड दाखवली त्याच गडबडीत का नाही हो आमचं मानधन वाढवू शकत? पण आता ते झोपेचं सोंग घेतायत, जसं तुम्ही म्हणाला ते त्यावेळेस नाही झोपेचं सोंग घेतात, कारण का सत्ता महत्वाची असते ना त्यांना.
आज जेव्हा जेव्हा अंगणवाडी सेविकांचा मेळावा असतो तेव्हा मी आवर्जून येते. मी तुमच्यासाठी येते, पण मी जास्त माझ्यासाठी येते, कारण का सगळ्या महिला जेव्हा एकत्रित येतात तेव्हा त्या ठिकाणी एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. तुम्हाला माहिती आहे आपल्या देशात ज्योतिर्लिंग आहेत. ज्योतिर्लिंग तर आहेत, आपल्या Maharashtra तच 5-6 ज्योतिर्लिंग आहेत, पण ज्योतिर्लिंगपेक्षा जास्त शक्ती ही शक्तिपीठात असते, जिथे पार्वतीचा तुम्हाला माहिती आहे तो इतिहास, सतीचा. आणि म्हणून जिथे महिला एकत्रित येतात तिकडे खूप ऊर्जा निर्माण होते आणि होऊ शकते. आणि आज जसं मी म्हणाली की सरलाताई जरी आजारी आहे तरी इथे येऊन त्यांना जी ऊर्जा मिळाली त्याला तोड नाहीये, आणि तीच ऊर्जा मला पण मिळते तुमच्याकडे. आज शाळा कॉलेजपेक्षा जास्त जर मी कोणाकडून शिकली असेल तर मी माझ्या अंगणवाडी सेविकांकडून शिकले, कारण का तुमचा संघर्ष हा केवढा मोठा आहे. त्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर पाऊल टाकायला केवढा त्रास होतो हे आपल्या सगळ्यांना त्याची जाणीव आहे. आणि तरी ती पाऊल तुम्ही घेता आणि तुमचं नवीन आभाळ शोधता. आज तुम्ही ज्या अंगणवाडीत काम करता ती अंगणवाडी तुमचं दुसरं घर आहे. तिथल्या चौकटीत शोधून माझे नवे ते. आज तुम्ही काय नाही केलंय त्या अंगणवाडीसाठी, त्या मुलांसाठी. पूर्ण संसार तुम्ही त्यांच्यासाठी, घराकडे दुर्लक्षित झालं तरी चालेल, पण ती अंगणवाडी माझी चांगली चालायला हवी. आणि फक्त पैशासाठी नाही, तुम्हाला आत्मीयता आहे त्या अंगणवाडीबद्दल. ह्या देशासाठी, ह्या समाजासाठी, माझ्या गावासाठी, मी जिथे राहते तिथे त्यासाठी, त्या मुलांसाठी काहीतरी करावं म्हणून तुम्ही तिथपर्यंत जाता. सगळ्याच महिला अंगणवाडीमध्ये जात नाही, पण तुम्ही जाता, कारण का तुम्हाला ती आपुलकी आहे, ती भावना आहे तुमच्या मनात. आणि ह्याचा जर आज अपमान होत असेल तर एक महिला आमदार म्हणून आम्ही कोणत्याही पक्षाच्या असो, तरी ज्या महिला आमदार जर गप्पा बसल्या तर तो सर्वात मोठा पाप ठरेल. म्हणून माझं कर्तव्य, आमचं कर्तव्य बनतं की आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि सोबत राहणं म्हणजे कार्यक्रमांना येणं नाही, या लढाईमध्ये तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून उभे राहणं. तुमचे कष्ट, तुमचा संघर्ष हा कधीच व्यर्थ जाणार नाही, हे लक्षात ठेवा. आज कदाचित तुम्हाला वाटत असेल थोडंसं मनात थोडंसं वाईट वाटतं किंवा एक असं वाटतं की आता पुढे काय, आमचं पुढे काय होणार आहे असं वाटतं, पण खंबीर राहा.
एक दरवाजा बंद झाल्यावर दुसरा दरवाजा नेहमीच उघडतो आणि ते उम्मीद ठेवा. आपण म्हणतो ना, उम्मीद पे दुनिया कायम है. ते एक आशेची किरण ही येणार, ही नक्कीच येणार, ह्या नवीन वर्षात येणार. हा मी तुम्हाला शब्द देते, मी तुम्हाला वचन देते. मायूस होऊ नका, एकमेकींना धीर द्या, एकमेकींना आधार द्या. कारण का अशा काळात काय होतं, जेव्हा थोडंसं आपण काही नसतं तेव्हा मग एकमेकांचा उलट साथ सोडतो. पण आता एकमेकींना धीर देण्याची, एकमेकींना आधार देण्याची गरज आहे. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. सरलाताई आहेत, गायकवाड सर आहेत, मी आहे. मला माहिती आहे थोडं कठीण आहे, कठीण परिस्थिती आहे, कठीण दिवस आहे, पण उषःकाल होता होता आता जी काळ रात्र झाली आहे तर परत उषःकाल होणारच. ती रीत आहे, ती दुनियाचा नियम आहे निसर्गाचा. म्हणून थोडीशी वाट बघा, एवढीच मी तुम्हाला एक आशा देते. अजून आज माझ्याकडे शब्दांशिवाय दुसरं काहीच नाही आहे, पण ही लढाई, या लढाईमध्ये मी तुमच्या सोबत आहे. कधी कधी असं वाटतं ना की आपले हात बांधलेले आहेत, ज्याला आपण म्हणतो की काहीतरी करावं, पण हे काहीतरी करण्याची गरज आहे आणि ते कोणत्या पद्धतीत आपण पुढची रणनीती केली पाहिजे हे आपण सगळे बसून ठरवूया. तुम्ही आज सगळे खूप छान दिसताय, सगळे हिरवी हिरवी साडी सांगितलेलं का? मी असते तर मी काळ्या साड्या सांगितल्या असत्या, निषेध नोंदवायला. आणि संक्रांत पण आहे, पण ह्या सरकारवर संक्रांत येऊ देत अशी मी ह्या ठिकाणी आशा बाळगते. आणि आपण सगळे आज ह्या मेळाव्यासाठी आलात. सूर्यमणी दादा, तुम्ही मला खास करून नेहमी बोलवता, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. जरी मी आमदार असली तरी मी खरी आमदार आहे. आज मी तुमची बहीण, मैत्रीण आणि लेक म्हणून आज तुमच्या सोबत आहे आणि सदैव माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या सोबत आहे. हे कधीच विसरू नका, तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. एवढंच या ठिकाणी बोलते आणि सगळ्यांना पुन्हा एकदा येणाऱ्या संक्रांतीच्या शुभेच्छा. तोपर्यंत तरी काहीतरी निर्णय येतील, ह्या पद्धतीने आपण दबाव कार्य सुरू करूया सरकारवर, एवढं मी तुम्हाला वचन देते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.